सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
वीर बाजीप्रभू देशपांडे आणि नरवीर शिवा काशीद यांच्या स्मृतिदिनानिमित्त किल्ले पन्हाळगडावर मावळा प्रतिष्ठान गडसंवर्धन आणि विश्व हिंदू परिषद बजरंग दल शाखा गिरगाव यांच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. वीर बाजीप्रभू देशपांडे आणि वीर शिवा काशीद यांच्या समाधीस्थळी पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी संपत दत्तात्रय पाटील यांनी सलग आठ तास विटाफेक करत वीरांना आदरांजली वाहिली. या कार्यक्रमाच्या ठिकाणी खासदार छत्रपती शाहू महाराज, आमदार विनय कोरे, आमदार चंद्रदीप नरके, नरवीर शिवा काशीद यांचे तेरावे वंशज आनंदराव काशीद यांनी भेट दिली. यावेळी मोठ्या संख्येने शिवप्रेमी उपस्थित होते.